तर राज्यातल्या सर्व पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे की या महिन्यात सुद्धा काही महिलांचा लाभ थांबवला असल्याची एक बातमी समोर येत आहे. ऑक्टोबरचा हप्ता तर मिळाला, पण नोव्हेंबरचा कधी मिळणार असा सवाल आता लाडक्या ताई कमेंटमध्ये विचारत आहे. आणि त्यानंतर निवडणुकीचा लाडकी बहीण योजनेवर काही परिणाम होईल काय? आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेचा 17वा हप्ता मिळण्याला उशीर होईल काय? तर लाडक्या ताईंनो, याविषयी आपण सविस्तरपणे अगदी थोडक्या शब्दात माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलला तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, ऑक्टोबर महिन्याचे पैसे हे पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. त्यानंतर या महिन्यात सुद्धा 6 लाख महिलांचा लाभ थांबवला असल्याची माहिती समोर येत आहे. तुमच्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता जमा झाला का? मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तुमचं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला मुळीच विसरायचं नाही. तर लाडक्या ताईंनो, शक्यतोवर नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर वेळेवरच जमा होणार असल्याची संभावना व्यक्त केल्या जात आहे. याचं कारण असं की निवडणूक ही 2 डिसेंबरला आहे आणि 3 डिसेंबरला मतमोजणी असणार आहे. आणि लाडक्या ताईंनो, त्यानंतर 10 तारखेच्या दरम्यान म्हणजेच आपण नेहमीप्रमाणेच 1-2 दिवस उशीर होऊ शकते, पण 10 तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर व्यवस्थित आणि वेळेवर जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि या संदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवर अपडेट राहा, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहत राहा, कारण आपल्या चॅनलवर महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी थोडक्या शब्दात ऐकायला पाहायला मिळत असते. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. जय महाराष्ट्र.
KYC करण्यासाठी फक्त 8 ते 10 दिवस शिल्लक आहे आणि एका मिनिटात कशी KYC करायची याचा एक जबरदस्त व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहो, ते अवश्य जाऊन पहा आणि KYC करून घ्या. धन्यवाद.